काय करायला लागलं? गप बसच वाटत नाही देवा देवा. हा, ही असलं ना, हे असलं. हे असलं बंद करा. हा, बंद करा की बस. अरे, किती गुणाच असल्याने बसतंय अजून. ग बसा, ग बसा, खरंच ग बसा. आता जायचं म्हणून आम्ही बाहेर आवरलो, म्हणजे चाललो होतो आणि हिने झोपायला लागले तर उसवशी आण म्हण.
तुला लाज वाटायला, तुला लाज वाटायला पाहिजे.
हा, शॉप करा.
हा.
हा.
माझ्यावर हात उचलती, तुला लाज वाटायला पाहिजे तुला. ए.
मोडा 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 मोडा. ही घाण, ही ह्यांची घाण सवय.
चालेल, चल.
आईन तोंडावर डेकर देते ती. असलं घाण कोण करतंय का? घाणेरडं. हो, लात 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 बघा की. हे अशी मस्ती.
अति मस्ती बरी नसती.
हा. होय.
हम्म.
अरे, हे असं होतंय माझ्यावर अन्याय.
शांती काय तुम्ही ओतूनच दाखवा, ओतूनच दाखवा. असले भारी काम करत बसू नका हो. बाई.
चला मग जाऊ. आता झोपायचं तयारी. अहो, किती दिवस झालं व्हिडिओ नाही तर आपलं. जाऊ ना बाहेर.
मग जायचंय.
कधी? आता 4 वाजल्या.
एवढ्या लवकर जाऊन काय करते बाहेर? बस की आता.
नाही, मी पळवते ना. तुम्हाला झोपायचंय, तुमचं दाखवते की मी.
मग काय झालं त्यात?
<laughs> व्हिडिओ चालू केला म्हणून इकडे ये जरा चालू आहे त्या. नाही तर कधी कधीच घडी लवणला असता उसवशी टाकली. हो, गादी गादी नाही बाबा, नको.
हे सगळं झोपू दे.
हा हा. अहो, 4 वाजले तर जाऊ ना बाहेर.
जाऊ की मग, तुला आवरायला एक तास लागते, तो वाम कुक्षी घेतो मी.
हो.
शेवटी तुम्हाला गादी टाकू दिली नाही माझ्यावर तो आणून.
ह्याच ठिकाणी घरी वडिलांना झोपू दिलं नसतं.
खरंय बालिके तुझं.
इथं बोलाय कोण नाही, दाबायला कोण नाही, तर किती राज्य आहे.
लय मला हे आहे ग, माझं काय म्हणते सासरवास काय ये तुझ्या बोट माझं हे आधीच तू दाबून मोडले.
बघू कुठं मोडलंय.
तुला कालपासून सांगतोय तू करायचं.
मोडलंय मोडलंय.
मग काय झालंय?
<laughs> अमर महा मार. अरे मग पाणी पडते हो का?
वरून पडलं असं. चल तिकडं.
<laughs> मी नुसतं हातच पुसायला लागले. घाबरतय तर मरणाच.
झोपा आता. किती वाजले त्या? वरती दिसतच असेल, 3:45 वाजले ते. हा, किती वाजता उठताय?
4 वाजता. ए ए मला वनवाशी सोड की.
गोडीनं प्रेमानं कधी राहायचं का नुसतं असली भांडणच करायची होती.
भांडण तुझी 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 चाल आहे नीट राहायची.
ही आता दिसला असं असं माई म्हणे तुमचं वाग काय म्हणायचं, बिहेवियर काय म्हणायचं,
बाप रे, बिहेवियर हो.
काय म्हणायचं?
अरे तू चाटाळ. ए ए ए ए.
असं हडारा मारायचा मला रात्री कोपरा. मी रात्री झोपताना, अरे मी रात्री झोपताना कोपऱ्यावर आदळले इथं, तर मला बघितलं नाही, ओरडले मी, लागलंय मला. आणि निवांत सय्यारा मूवी बघायला लागलं होतं.
हम्म.
मग आता ती तुम्हाला मारायचंय कोपऱ्यावर.
कळालं.
काय दर्द होते ते तुम्ही पण बघा.
हे मारतोय तुला मी रात्री आदळलो. बापरे.
घे मारून म्हणजे, घे मारून म्हणजे व्हिडिओ मुळे वाचली मी.
बंद करून ती तिकडं मोबाईल.
नाही, काय नाही, जायचंय बाहेर आपल्याला.
माझा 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 मोबाईल दे.
मग हे कोणाचं आहे? खरंच माझी मानले दुखायला लागले.
ती तुझा
हा,
कर माझी फळं.
आता मी असं तुम्ही झोपला, कर्माचे फळ तुमचे दाखवते.
ए बाबा, गपची बस.
ही पायाचं जी टोक आहे का, दिसतंय का? इथून ती इथपर्यंत सगळं दुखतंय. हे तर कर्माचे फळ कुठून कुठून भरली ती. हा, हे काय सुधारायची नाही ती.
मोबाईल दे.
ओ, 4:30 वाजले का? उठा की.
हम्म.
4:30 वाजले का?
हो, ठीक आहे.
उठा उठा.